कोल्हापूरची संस्कृती दर्शवणारे आधुनिक विमानतळ लवकरच नागरिकांच्या सेवेत, ज्योतिरादित्य सिंधिया. केंद्रीय मंत्री नागरी हवाई वाहतूक व पोलाद यांच्याकडून कोल्हापूरच्या नवीन विमानतळ इमारतीची पाहणी. कोल्हापूरमधील नागरिकांनी केलेल्या मागणीनुसार जिल्ह्यात आधुनिक आणि आवश्यक सुविधा असणाऱ्या विमानतळाचे काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच ते नागरिकांच्या सेवेत येईल. विमानतळावर प्रवेशद्वार व आतील भिंती येथील संस्कृतीचे दर्शन घडवतील अशा प्रकारे करण्यात येत असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नागरी हवाई वाहतूक व पोलाद ज्योतिरादित्य सिंधिया यांनी माहिती दिली. ते कोल्हापूर येथे विमानतळ पाहणी व विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने आले आहेत. यावेळी त्यांनी नवीन विमानतळ इमारतीच्या कामाची आतून व बाहेरून पाहणी केली व आवश्यक सूचना विमानतळ प्रशासनाला दिल्या. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरी विमान उड्डाण मंत्रालयाच्या रुबीना अली, सहसचिव भारतीय विमानतळ प्राधिकरण दिलीप साजनानी, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, मुख्य कार्यकारी अधिकारी Santosh Patil, executive director engineering Anil Haribhau Shinde, Kolhapur विमानतळ संचालक प्रशांत वैद्य, इंजिनिअरिंग इन्चार्ज प्रकाश दुबल, संयुक्त महाप्रबंधक विद्युत सिद्धार्थ भस्मे, उपमहाप्रबंधक सिव्हिल यांच्यासह विमानतळ प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यांनी इमारतीच्या आतील पाहणी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज व छत्रपती शाहू महाराज यांचे कार्य चित्रमय व व्हिडिओ स्वरूपात सर्व भिंतींवर लावण्याचे निर्देश दिले. तसेच आलेल्या नवीन प्रवाशांसाठी स्थानिक संस्कृती, गड किल्ले याची माहिती देणारे व्हिडिओ वॉल, वस्तूंचे प्रदर्शन लावण्याच्या सूचना केल्या. स्थानिक चित्रकारांनी तयार केलेले ताराराणी यांचे चित्र व इतर कलाकृतींची त्यांनी प्रशंसा केली. यावेळी त्यांनी आरक्षण कक्ष, प्रतीक्षा कक्ष, प्रवाशांसाठी असणारा आराम कक्ष, आरक्षित असणारा VIP कक्ष तसेच इतर सुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशीही संवाद साधला. ते म्हणाले, देशाची आर्थिकच नाही तर आध्यात्मिक, सांस्कृतिक प्रगतीही झाली आहे. देशाच्या मेट्रो शहराबरोबरच उर्वरित महत्त्वाच्या शहरांमध्ये जागोजागी विमानसेवा सुरू करणे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे. कोल्हापूरचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा विमानतळावर आल्यावर पाहायला मिळेल. मुंबई, बेंगलोर व हैदराबाद या प्रमुख तीन शहरांना अखंड स्वरूपात कोल्हापूर जोडले जाणार आहे. लवकरच पूर्ण होणाऱ्या या विमानतळाचे लोकार्पण करण्यासाठी केंद्रीय स्तरावरील बैठकीत निर्णय घेऊन घोषणा करू. 40,000 चौरस फूट असणाऱ्या या विमानतळावर 500 प्रवाशांची दैनंदिन ये-जा राहील. 5 लक्ष प्रवाशांना आर्थिक सेवा देण्याची क्षमता या विमानतळाची असणार आहे. पूर्वी लहान धावपट्टी होती, आता 1780 मीटरची केली आहे. भविष्यात टप्पा 2मध्ये ती 2300 मीटर करू. त्यासाठी अजून 65 एकर जमीन राज्य शासनाकडून हवी आहे. कार्गो सेवाही सुरू करण्याचा विचार आहे. येत्या काळात तेही काम जोमाने करू.
विमानतळाचे काम पूर्ण झाले असून थोडंच बाकी आहे. येत्या काही दिवसात तारीख निश्चित झाल्यानंतर भव्य लोकार्पण करू, असे यावेळी ते म्हणाले. 1.5 वर्षापूर्वी आम्ही नियोजन करताना फक्त काचेची इमारत करायची नाही असे नियोजन केले. यात मराठी इतिहास आणि संस्कृती, मराठा इतिहासातील वाडा पद्धतीच्या काळ्या दगडातील वास्तू निर्माण करून विमानतळ उभारण्याची कल्पना होती. अशाच प्रकारे दगडी बांधकामात मशाली लावलेल्या स्वरूपात किल्ल्याप्रमाणे आज विमानतळ आपणाला पाहायला मिळत आहे. याचा निश्चितच स्थानिकांना आनंद मिळेल, असे ते यावेळी म्हणाले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.